माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. देवतारी त्याला कोण मारी या म्हणीचा प्रत्यय अहमदाबाद एअर इंडिया विमान अपघातातून आला आहे. एअर इंडियाच्या विमानात दोनशे बेचाळीस प्रवासी प्रवास करत होते. आठ टँकर भरतील इतकं इंधन घेऊन उड्डाण केलं आणि विमान क्रॅश झालं. भयानक झालेल्या स्फोटामध्ये दोनशे एक्केचाळीस जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. पण या भयानक दुर्घटनेमध्ये एक प्रवासी आश्चर्यकारक बचावला. या भयानक अपघातातून वाचण्याचं कारणही समोर आलं. अहमदाबाद विमानतळावरून टेक ऑफ केल्यानंतर अवघ्या सोळा किलोमीटर अंतरावर एअर इंडियाचं लंडनला जाणारं विमान कोसळलं. हे विमान बी जे मेडिकल कॉलेजच्या कॅन्टीनवर कोसळलं. हा अपघात इतका भीषण होता की अवघ्या पंधरा सेकंदामध्ये भीषण असा स्फोट झाला. या स्फोटात विमानातील आणि कॅन्टीनमधील भावी डॉक्टरांचा मृत्यू झाला. विमानातील दोनशे एक्केचाळीस आणि कॅन्टीनमधील वीस ते पंचवीस जणांचा मृत्यू झाला. ही दुर्घटना जेव्हा घडली तेव्हा विमानात प्रवास करणारा विश्वास कुमार नावाचा तरुण सुखरूप बचावला. विश्वास कुमार रमेश असं या प्रवाशाचं नाव असून ते चाळीस वर्षाचे आहेत. विश्वास कुमार रमेश हे ब्रिटिश नागरिक असून मागच्या काही दिवसापासून ते कुटुंबाला भेटण्यासाठी त्याचा भाऊ अजय कुमार रमेश वय पंचेचाळीस यांच्यासोबत भारतात आले होते. भेटीगाठी झाल्यानंतर लंडनला चालले होते. एअर इंडियाच्या या विमानात सीट नंबर अकरा ए वर बसले होते. पण टेकऑफच्या तीस सेकंदानंतर विमानातून मोठा आवाज आला आणि विमान कोसळलं. काही काळाच्या आत काही कळाईच्या आतमध्येच सगळं घडलं अशी प्रतिक्रिया विश्वास यांनी दिली. विमान अपघातामध्ये विश्वास यांची छाती, डोळे आणि पायाला दुखापत झालेली आहे. विश्वास कशा प्रकारे वाचले ते पाहूया. विश्वास या दुर्घटनेतून बचावले याबद्दल सर्वत्र आश्चर्य व्यक्त केले जात आहे. पण त्यांच्या बचावण्यापाठीमागे काय कारण आहे? तर कसे वाचले विश्वास? विश्वास या दुर्घटनेतून बचावले याबद्दल सर्वत्र आश्चर्य व्यक्त केले जात आहे. पण त्यांच्या बचवण्याचे कारणही चमत्कारापेक्षा कमी नाही. त्यांचं सीट हे अकरा ए होतं. अकरा ए सीट हे विमानात इकॉनॉमी क्लासचं होतं. त्यांची बसण्याची जागा ही एक्झिट दाराजवळ होती. असं गृहीत धरलं जातंय की विमान जेव्हा कोसळलं तेव्हा त्यांनी कमी उंचीवर एक्झिट दार उघडलं असेल आणि बाहेर उडी मारली असेल. पण हे त्यांनी अवघ्या तीस सेकंदात करून स्वतःचा जीव वाचवला याबद्दल आश्चर्य व्यक्त केले जात आहे.
मला कोणीतरी रुग्णालयात आणलं. मी जेव्हा उठलो तेव्हा माझ्या आजूबाजूला मृतदेहांचा खच पडला होता. मी बराच घाबरलो आणि तिथून पळायला लागलो. माझ्या बाजूला विमानाचे तुकडे पडले होते. मला कोणीतरी पकडलं आणि ॲम्ब्युलन्समध्ये टाकून रुग्णालयात आणलं, असं विश्वास यांनी सांगितलं. मागच्या वीस वर्षापासून विश्वास लंडनमध्ये राहत आहेत. विश्वास यांची पत्नी आणि मुलगाही लंडनमध्येच आहेत.